पूर्व माध्यमिक शाळा चांदूरवाडी मुख्याध्यापक अवधूत रायभानजी घोडेस्वार यांना निरोप देण्यात आला. शासकीय सेवेतून निवृत्त झाल्याबद्दल श्री क्षेत्र नागमंदिर गव्हाळा येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी Chandur Railway panchayat समितीचे गटशिक्षणाधिकारी मुरलीधर राजनेकर, जिल्हा शिक्षण समितीचे सदस्य अनिल देशमुख, प्रमुख अतिथी मंगेश महाराज तसेच ग्रामपंचायत चांदूरवाडीचे सरपंच लिकायत शहा आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश खंडाते प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर मैत्री वडदकर हिने कार्यक्रमाचे संचालन केले. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते घोडेस्वार आणि त्यांच्या पत्नी पद्मा घोडेस्वार यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शाळेतील सर्व शिक्षक वृंदातर्फे भेटवस्तू, श्रीफळ देऊन कार्याचा गुणगौरव करण्यात आला. त्यानंतर लियाकत शहा यांनी त्यांचा सत्कार केला. शिक्षकी व्यवसायातील जीवनप्रवास सर्वांसमोर सादर केला. चांदूरवाडी गावातील शाळेचा कायापालट करणे आणि त्यासाठी लागणाऱ्या विविध प्रयत्नांची जोड देऊन आज जिल्हा परिषद शाळा चांदूरवाडी ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. यामध्ये असलेले amol असे योगदान घोडेस्वार यांचे आहे. गावातील विविध मंडळी, जिल्ह्यातील तसेच Chandur Railway तालुक्यातील विविध क्षेत्रातील मंडळी, पंचायत समिती कर्मचारी वृंद, गटसाधन केंद्र Chandur Railway येथील कर्मचारी वृंद, वृत्तपत्र संघटनेचे बंडू आठवले, विवेक राऊत, धनोडी केंद्र कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेतील रेखा वडकर, सचिन रमेशराव वावरकर, शिक्षक नंदकिशोर धर्मे, चित्रा बनसोडे तसेच शाळा व्यवस्थापन समिती चांदूरवाडी यांनी परिश्रम घेतले. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.